नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सचिन गायकवाड MD Ayurveda तुमचं या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. मित्रांनो, इसब म्हणजेच Ezcema या आजाराविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. मोठ्या प्रमाणावर खाज येणे हे या आजाराचं मुख्य लक्षण आहे. त्याचबरोबर पुरळ निर्माण होणे, पॅचेस निर्माण होणे, त्याच्यावर जास्त खाज येणे, जास्त प्रमाणात आग होणे, लालसरपणा येणे, कोरडेपणा निर्माण होणे किंवा जास्त खाजल्यानंतर पाणी येणे अशा विविध प्रकारची लक्षणं या आजारामध्ये निर्माण होतात. मित्रांनो, हा आजार कशामुळे निर्माण होतो आणि हे आजारासाठी आपण काय घरगुती उपचार करू शकतो याविषयी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, आयुर्वेदानुसार दूषित झालेला कफदोष हा वातदोष व पित्तदोषाला प्रकोपित करतो. हे प्रकोपित झालेले जे दोष आहे ते शरीरातील रक्तधातूला दूषित करतात. दूषित झालेला जो रक्तधातू आहे हा त्वचेवर एक प्रकारची खाज निर्माण करतो. त्याचप्रमाणे एक पॅचेस निर्माण होतात, पुरळ निर्माण होतात, त्यांना मोठ्या प्रमाणावर आग असते, खाज असते, कोरडेपणा असतो किंवा जास्त प्रमाणात त्यातनं पाणी येण्याची शक्यता असते. यालाच आपण बोलीभाषेत इसब किंवा Ezcema असे म्हणतो. मित्रांनो, या इसबचे दोन प्रकार असतात. एक जो आहे तो कोरडा इसब, म्हणजे ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात कोरडेपणा असतो, आग असते, खाज असते आणि त्वचेचे एक प्रकारचे पापुद्रे निघतात. दुसरा जो प्रकार आहे तो स्रावी इसब किंवा त्याला ओला इसब असे आपण म्हणतो. खाजल्यानंतर या प्रकारच्या इसबमधनं पाणी येण्याची शक्यता असते. मित्रांनो, प्रकोपित झालेले दोष व दूषित झालेला रक्तधातू हा या आजारास मुख्यतः कारणीभूत असतो. जास्त प्रमाणात तिखट, आंबट, खारट खाणे, जास्त तेलकट किंवा तुपकट पदार्थ खाणे, विरुद्धाचा आहार नियमित सेवन करणे, नॉनव्हेज आहाराचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असणे, त्याचप्रमाणे स्पायसी असतील, हॉटेलचे पदार्थ असतील, जास्त तिखट पदार्थ असतील, जास्त आंबवलेले पदार्थ असतील, जास्त आंबट पदार्थ असतील या मोठ्या प्रमाणावर खाण्यात येणे, रात्री जागरण करणे, दिवसा झोपणे, दही जास्त प्रमाणात खाणे, त्याचप्रकारे जास्त प्रमाणामध्ये स्ट्रेस, टेन्शन किंवा एन्झायटी असणे, आपल्या प्रकृतीला साजेसा असा आहार न करणे किंवा अनियमित वेळे आहार घेणे, त्याचप्रमाणे काही व्यसन असणे जसे तंबाखू असेल, बीडी असेल, सिगारेट असेल, या सर्व गोष्टीमुळे शरीरामध्ये दोष प्रकोपित होतात व प्रकोपित झालेले हे जे दोष आहेत ते शरीरातील रक्तधातू दूषित करण्यात कारणीभूत ठरतात. हे दूषित झालेला जो रक्तधातू आहे तो शरीरावर मोठ्या प्रमाणावर खाज निर्माण करतो. मित्रांनो, कारणे आणि लक्षणांचा विचार करून झाल्यावर या इसब आजारासाठी आपण घरगुती काय उपचार करू शकतो त्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, इसब या आजारामध्ये मुख्यतः दोन लक्षणं हे सगळ्यात जास्त प्रमाणात दिसून येतात, जास्त प्रमाणात आग होणे आणि जास्त प्रमाणामध्ये खाज येणे. मित्रांनो, तुम्हाला जर इसब असेल आणि त्या ठिकाणी जर जास्त आग होत असेल, दुर्वापासून तयार केलेला जो रस आहे तो 2-2 चमचे सकाळ संध्याकाळ तुम्ही पोटातून घेऊ शकता व तोच रस ज्या भागामध्ये जास्त प्रमाणात आग होत असेल तिथे तुम्ही दिवसातनं 3 वेळेस लावू शकता. त्यामुळे होणारी आग सहज कमी येऊ शकते. त्याचप्रमाणे या आजारामध्ये जास्त प्रमाणात खाज असणे हे देखील एक मुख्य लक्षण असतं. ही खाज कमी करण्यासाठी तुळस किंवा कृष्ण तुळस जो आहे त्याच्यापासून 2-2 चमचे निर्माण केलेला जो रस आहे तो ज्या ठिकाणी खाज आपल्याला जास्त प्रमाणात येते त्या ठिकाणी आपण दिवसातनं 2 ते 3 वेळेस लावू शकतो. त्याचप्रमाणे निंब ही जी वनस्पती आहे ही रक्तशुद्धी करण्यासाठी आणि खाज कमी करण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरते. त्यामुळे निंबापासून तयार केलेला जो रस आहे तो 2-2 चमचे सकाळ, दुपार, संध्याकाळ पोटातनं घेणे व ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात खाज येत असेल त्या ठिकाणी दिवसातनं 3 वेळेस जर आपण लावला तर खाज सहज कमी येऊ शकते. त्याचप्रमाणे करंज तेल त्यामध्ये भीमसेनी कापूर मिक्स करून तो आपण ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात खाज येते त्या ठिकाणी लावू शकतो. परंतु हा उपचार आपल्याला वैद्यकीय सल्ल्याने करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला इसब किंवा एक्झिमाचा त्रास असेल, मोठ्या प्रमाणावर जर खाज निर्माण होत असेल तर हे घरगुती उपचार अवश्य करून घ्या. परंतु हा आजार पूर्णपणे बरा होण्यासाठी एकदा आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने शरीरशुद्धी पंचकर्म अवश्य करून घ्या. या आजारासाठी रक्तमोक्षण व विरेचन पंचकर्म हे अतिशय फायदेशीर ठरते. त्यामुळे शरीरातील दोष कमी येतात, रक्तशुद्धी होते व शरीरावर निर्माण होणारी जी खाज असेल, पुरळ असेल, जी चकते असतील, पॅचेस असतील, जास्त प्रमाणात आग होणं असेल किंवा जो कोरडेपणा असेल हा पूर्णपणे कमी येऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.